समाजातली जी बांधव आहेत नेमके आले होते काय सांगते आज मराठवाडास्तरीय इनाम हक्क परिषद नावाने बैठक घेतली आहे या बैठकीमध्ये आताच महाराष्ट्र शासनाने एक म्हणजे प्रेस नोट काढली होती की वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करणार परंतु हे करताना ही प्रेस नोट काढताना किंवा या बैठकीला दशनाम गोसावी समाज परिषद किंवा इनामधारकाच्या कुठल्याही प्रतिनिधीला बोलवण्यात आलं नव्हतं आणि मराठवाड्यामध्ये इनाम संदर्भातला कायदा वेगळा आहे आता कायदा मराठवाड्यामध्ये लागू होतो आणि या ठिकाणी वेगवेगळ्या प्र मदतमास खितमत मास, मास नजराणा इनाम बहाल इनाम असे वेगवेगळे इनाम जमिनीचे जे प्रकार आहेत आणि शासनाने असं सांगितलं की मदतमास जमिनीला पाच टक्के रक्कम भरून आम्ही ती वर्ग दोनशे वर्ग एक करू खितमत मास जमिनीला शंभर टक्के म्हणजे बाजारमूल्याच्या शंभर टक्के रक्कम भरून तुम्ही ती जमीन वर्ग एक करू शकता परंतु हा निर्णय अन्यायकारक आहे कुठल्याही इनामधारकाला विचारलेलं नाही आणि मराठवाड्यातला जो इनामधारक आहे यांच्या बऱ्याच दिवसापासूनच्या विरासत म्हणजे वारसाची जी कारवाई करतो तर निजाम निजामकालीन सरकारच्या भाषेमध्ये विरासत बऱ्याच पेंडिंग आहेत त्यामुळे अनेक जमिनीवर अतिक्रमण झालेले आहेत वेगवेगळ्या जमिनी लोकांनी ताब्यात घेतलेल्या आहेत मठ मंदिर देवस्थानाच्या पूजा अर्चा करण्याच्या आमच्या जमिनी आहेत असं सांगितलं म्हणजे फक्त देवस्थानच्या जमीन नाही तर त्या अर्चकाचा चरितार्थ चालवण्यासाठी जमीन आहेत आणि या जमिनी म मदतमास आणि कितमतमास जमिनीला एकच नियम लागू करावा अनेक मागण्या घेऊन आम्ही मराठवाड्यातील इनामधारकांचं एक संघटन उभं केलं आहे इथं तर कुठलीही जातीचं संघटन नाही तर फक्त इनामधारकाचं आहे इनाम इनाम हे बैरागी समाजाकड पण आहेत ब्राह्मण सुद्धा आहेत गोसावी समाजाकडसुद्धा आहेत गुरव सुद्धा आहेत ज्यावेळेस इनाम जमिनी आम्हाला दिल्या होत्या त्यावेळेस बावीस एक्कर बत्तीस एक्कर असे नंबर होते परंतु ह्या जमिनी देऊन साडेतीनशे वर्ष झाले कोणाच्या जमिनीला दीडशे वर्ष झाले काही जमिनीला सातशे वर्ष पण झाले आणि ज्यावेळेस ह्या जमिनी दिल्या होत्या त्यावेळेस या जमिनीचा मालक म्हणजे अर्चक एक होता परंतु आज जेवढे एकर जमीन आहे त्यापेक्षा जास्त अर्चक झालेत म्हणजे अत्यल्प भूधारक हा सगळा आर्चकाचा समाज झालेला आहे म्हणून इनामधारकाचा महाराष्ट्रभर लढा पेठवण्यासाठी मराठवाड्यावर संघटन स्ट्रॉंग करण्यासाठी आजची आमची ही बैठक होती आणि आजच्या या बैठकीमध्ये आम्ही मराठवाड्यामध्ये मराठवाडा इनाम हक्क परिषद अशी एक संघटना स्थापन करून शेवटच्या घटकापर्यंत इनामधारकाच्या पोहोचून त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत एकीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा अध्यादेश काढला आहे काय वाटतंय याचं तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं अध्यादेशामध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत संभ्रम आहे कारण पश्चिम महाराष्ट्रासाठी वेगळा कायदा आहे विदर्भासाठी वेगळा आहे मराठवाड्यातल्या जमीन वेगळ्या कायद्याअंतर्गत येतात अध्यादेशामध्ये स्पष्टता नाही आणि त्याला अध्यादेश म्हणता येणार ते फक्त प्रेस नोट आहे परंतु महाराष्ट्र शासनाला आम्ही अपील करतोय सर्व इमानदार इनामधारक की आम्हाला कोणताही निर्णय घेण्याच्या अगोदर आम्हाला सर्वांना विचारात घ्या आमच्या प्रतिनिधींना बोलावा आणि मगच निर्णय घ्या त्यासाठी आम्ही आमचं मोठे संघटन उभं करत आहोत एकीकडं बीड जिल्ह्यातल्या जमिनी ज्या आहेत जे नेते मंडळीच्या घाश्यात गेलेल्या आहेत ज्या देवस्थानच्या जमीन आहेत मोठ्या प्रमाणात या जमिनी धनदांडग्यांच्या घशामध्ये आहेत अनेक जमिनींच्या आपण वादविवाद देखील यामध्ये आहे की जे इनाम जमिनी आहेत त्याला कसं असतं प्रत्येक गावामध्ये अर्चक हा छोट्या संख्येने असतो आणि बऱ्याच धनदांडग्या लोकांनी त्यांच्यावर प्रेशर आणून म्हणा किंवा वेगवेगळ्या आमिष दाखवून त्या जमिनी ताब्यात घेतलेल्या आहेत परंतु महाराष्ट्र शासनाचाच कायदा आहे की साठ वर्षापूर्वीपासून ज्या अतिक्रमण झाले आहेत ते उठवण्याचा महाराष्ट्र शासनाचा कायदा आहे आणि तो स्ट्रॉंग व्हावा त्यासाठी महाराष्ट्र शासन इनामधारकाच्या पाठीमागं उभं राहावं त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत